समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
गेलो नाही, लोकांची संबंध नाही, ओळख नाही, कधी कोणी झाला नव्हता. पण अशा गावात सुद्धा परस्पर परस्पर त्यांना आपण बिल्ले दिले नाही, त्यांना झेंडे दिले नाही, त्यांच्याकडे मफलर नाही, पाम्पलेट नाही, काय नाही. पण लिफाफा बंद पाकिट, लिफाफा बंद पाकिटच्या घोषणा देत देत गावात फिरायला लागले. आटपाडी तालुक्यातल्या दोन गावांनी निर्णय घेतला की दुसऱ्या कुणालाही गावात प्रचार करू द्यायचं नाही, इतर सर्व पक्षांना गाव बंद. त्या गावात मी आज सांगाय जन्मात कधी गेलेलो नाही. हा उत्स्फूर्त पाठिंबा का मिळतो? कारण भाजप सरकारबद्दल प्रचंड रोष आणि नाराजी जनतेमध्ये होती. जनता शांतपणे विरोध करायचा ह्या मतात होती. लोकांना वाटत होतं की आपण खूप दंगा केला तर आपलं काही खरं नाही, कुठे तुरुंगात घालतील. राजू दादा दोन राज्याचे मुख्यमंत्री आत घालतील, दोन राज्य. साधी माणसं म्हणतात तर आपण काय ते करायचं, आपण बी आत घालतील, बोलायला नको. येऊ दे मतदान दाखव. प्रत्येका डोक्यात होते येऊ दे मतदान, कमळाला दाखवतो. मग लोक इलेक्शनची वाट पाहत होते. मी इलेक्शनला इच्छुक होत, लोक म्हणते चला बरा कोणतरी उभार लागले, हा बी उभारेल, तो उभारेल. मग पहिलवान आला, म्हटला मी बी उभारतो. बैलगाडी शर्यत घेतली, 50,000 लोक जमली. म्हणे लोक त्याला बघायला आले का बैलाला बघायला आले अजून कळलेलं नाही, ते मतदान नंतर कळणार. लोक म्हणले कोणतरी एक उभारतोय, काय होते बघूया. पुन्हा डाव लोकांनी लक्षात येऊ लागला. खानापूर तालुक्यातला एक कार्यकर्ता म्हटला, जिंकणारा घोडं तबेल्यात बांधलं, लंगड्या घोड्याला पवार. मग लोकांचा बेचैनी झाली, लोकांना कळलं काय चाललं. आपल्याला तर भाजपला पाडायचं आणि समोर विरोधात चांगला उमेदवार ना. लोक हातभर व्हायला लागली आणि तो उद्रेक लोकांच्या आता तयार झाला की असं चालणार नाही, लढलं पाहिजे. आणि आता विशाल पाटील उमेदवार होतोय म्हटल्यावर लोक एवढी मागे लागली, प्रत्येकाचे फोन. तो फोन बंद केला तो दुसरा फोन आलाय, चालू असताना मध्ये 4 फोन आले. प्रत्येक जण म्हणत होतं माघार घ्यायची नाही. मला आधी वाटलं कोणतरी उठवून बसवते. मी म्हणतो बघा आगे हो, आगे बढो, आगे कोण म्हणत दीपकाला म्हटलं ना विशाल पाटील आगे बढो.
मला आगे बढो आगे बढो आगे बढो मला एकदम बोलत असायचं, अशी माझी अवस्था करशील. खूप अडचणी जाण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर सुद्धा आज भरल्यावर सुद्धा प्रचंड त्रास शिवसेना वेगवेगळ्या पक्षाच्या माध्यमातून माझ्यावर, डॉक्टर विश्वजित कदमांवर. त्यांनी सुरुवातीपासून एवढा प्रामाणिक प्रयत्न केला, त्याला त्रास द्यायला सुरुवात. पूर्वी कसं होतं, आम्ही एकत्र दिसायचो, मन एक नसायचं. दिसायला आम्ही होतो, एकत्र दिसायचो, मनाने एक नव्हतो. या वेळेला मनाने एक झालो आणि एक दिसता येईना. काय असते बा योगायोग, काय पुढच्या वेळेला होईल. आणि मग सात एक एक लोकांची मिळत गेली, जनतेतला या लागलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर यांनी सुद्धा पाठिंबा दिला, खूप मोठे मला दाखवलं. त्याचा मला फोन झाला, ते म्हणले विशाल तुझा पराभव मागच्या वेळेला माझ्यामुळे झाला, या वेळी तुझा विजय सुद्धा माझ्यामुळे होणार. वसंतदादाच्या नातवाच्या निवडणुकीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नातू प्रचाराला येणार म्हणजे येणार. हा पाठिंबा का मिळत गेला? कारण भाजपला पराभूत फक्त या ठिकाणी काँग्रेस पक्ष करू शकते, काँग्रेस पक्षाचा विचारच करू शकतो, हे सगळ्यांना कळलं. वसंतदादा घर संपवायचा प्रयत्न, आम्ही सगळे एकत्र आलो, डॉक्टर विश्वजित कदम आम्ही एकत्र आलो, हे लोकांना बघवलं नाही. मला बाळासाहेब म्हणजे नजर लागली, ही घाणेरडी नजर लागली, पण जनता एवढी खुळ नाही. ही निवडणूक आता नेत्यांच्या हातात राहिलेली नाही. आता मला वाटतं मी जरी म्हटलो आता मी लढत नाही, मी गप घरी बसतो, तरी तुमचं तुम्ही प्रचार करून मला निवडून आणणार ही ताकद आज जनतेची तयार आहे. 35 वर्ष झाले वसंतदादाचं निधन होऊन, 35 वर्ष. 35 वर्षानंतर मी तुमच्या गावात येतोय आणि तुम्ही मला डोक्यावर उचलून घेताय. आज ही वसंतदादांच्या घरावर जेवढं प्रेम तुम्ही देताय ते बघून मी भरावून गेलेलो आहे. मला ह्याच्या पुढे निश्चित राजकारणात, समाजकारणात खूप काम करावं लागणार. माझा प्रामाणिक प्रयत्न असतो की तुमच्या अडचणी काळात यावं, मग करोनाचा काळ असेल, पुराचा काळ असेल, मी या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी फिरून तुमच्या प्रत्येक वस्तीवर जाऊन आलो, मदत द्यायचा प्रयत्न केला. पण कदाचित त्याच्यावर जास्त अपेक्षा तुमची असली पाहिजे. का नसाल? वसंतदादा लवकर वारले, त्यानंतर प्रकाश बाबू लगेच, विष्णुअण्णा लगेच, 10-12 वर्षाच्या अंतरात दोघेही गेली.
वसंतदादांचा काळ कसा होता, त्यांचा संपर्क कसा होता, राजकारण काय पद्धतीने करा लागत होतं हे आम्हाला कळलंच नाही. खासदार झाले, प्रतीकदादा मंत्री झाले, काम करत राहिले, निधी आणत राहिले, पण लोकांच्या संपर्कात आम्ही कुठेतरी कमी पडलो आणि म्हणून 14 साली आणि 19 साली आमचा पराभव झाला याची जाणीव आम्हाला आहे. आज निकाल काही लागो, विश्वास आहे आपण निवडून, आपण निकाल काही लागो, तुम्ही सगळ्यांनी आधीच तुमच्या मनातला खासदार म्हणून मला ठरवलेला आहे. हा माझ्यासाठी खूप मोठा मोठा समाधानाचा बाब आहे. आणि मग ह्याच्या पुढच्या काळात तुमच्या सगळ्यांच्या सेवेसाठी, तुमच्या प्रत्येकाच्या अडचणीत काळात धावून येण्याचं काम मी विशाल पाटील म्हणून करणार. एक संघपणे जिल्हा द्यायचा, एक संघपणे काँग्रेस या ठिकाणी बळकट करायचं. विजू अण्णा म्हटले भाजप भाजप, अण्णा आता काय दिवस बदललेले आहेत. तुम्हाला दादा घर दादा घर म्हणून आम्ही आता जवळ करणार आहे, पुन्हा काँग्रेस झेंडे लावून तुम्हाला फिरवणार, तुम्ही काळजी करू. विलासांना बरोबर आहे ना सर? आज वकील साहेब पण म्हणजे वकील साहेबांना सांगलीतनं खास करून मी लाडका आहे त्यांचा, तेव्हा माझ्या प्रचारासाठी सगळी बोट बांधण्यासाठी बाळूकाकांना मार्गदर्शन करण्यासाठी ह्या ठिकाणी उभे आहेत. आमच्या भेवडेपुरीचं मोहन दादा, मोहन सर आणि दादा म्हणतो, सारी बिरादरी एक तरफ, जोरू का भाई एक तरफ. त्यामुळे काय गावचा पाहुणा म्हणून का असतो ना, या वेळेला प्रत्येक वेळेला गाव मला सांभाळून घेईल. मागच्या वंचित आघाडीमुळे आपल्याला खूप मोठं नुकसान झालं, आपलं खूप मतदान त्या ठिकाणी गेलं. आणि तरी सुद्धा एवढ्या आणि अडचणीच्या काळात या गावाने मागच्या मला मताधिक्य दिलं. राजू दादा असतील, संग्राम दादा असतील, हे पूर्णपणे राबले. मोहन नाना सुद्धा आता कुठे गेलं ना, मोहन नाना सुद्धा आता ताकदीनं ह्या वेळेला राजकारणात आमच्या पूर्ण कामात उतरणार आहेत. आता पक्ष काय राहिलेला नाही, आता ही जनतेची निवडणूक आहे, मी जनतेचा उमेदवार आहे. मला खूप प्रयत्न झाले माझ्यावर विशाल पाटलांनी माघार घ्यावी, मला खासदारकी देतो म्हणते, राज्यसभा देतो, विधान परिषद देतो, विधानसभा तुम्ही म्हणेल त्याला तिकीट देतो, निवडून आला तर मंत्री पण करतो. माझ्या स्वार्थासाठी हे बंद असतं तर मी स्वीकारला असतं तरी गप्प बसतो. पण जनतेच्या भावनेशी बेइमानी वसंतदादाचा नातू करू शकत नाही. माझ्या नशिबात खासदारी नसली तर नसली, मी जनतेशी प्रामाणिकपणा शिल्लक ठेवलेला आहे, मी प्रामाणिकच राहणार. आणि माझ्या नशिबात खासदार व्हायचं असेलच तर मागच्या दाराने राज्यसभेत नाही तर पुढचं दार बंद असलं तर तुमच्या सगळ्याच्या ताकदीनं ते दार फोडून लोकसभेत झाल्याशिवाय मी थांबणार.
काय काय प्रयत्न केले. त्या बॅलेट पेपरवर माझं नाव खाली यावं, मला चिन्ह चांगलं मिळू नये म्हणून वेगवेगळ्या लोकांनी अर्ज भरले. 20-20 लोक, 25-25 लोक अर्ज भरले. ग्रामपंचायतला अर्ज भरत नाही असली लोक लोकसभेला भरली. त्यात 3 लोकांची मी यादी काढली, एकाला ग्रामपंचायत 8 मध्ये, एकाला 11 मध्ये, एकाला 22 मध्ये पडली. अशा लोकांनी लोकसभेला अर्ज भरले. का भरले? तर तिथं आता नवीन नियम निघालाय, मतदारच्या पेटीवर ते नाव येणार बॅलेटवर, ते आता 12 खड्याप्रमाणे येणार. म्हणजे अ ब क ड क ख ग घ न च छ ज ज न ट ट ड ढ न. माझं नाव व व्ही य र ल व श शेवट. त्यामुळे नाव काढता काढता माझं गेलं नाव 17 नंबरला. मला पडली काळजी, आता कधी लोक माझं नाव ह्या पेटीत उघडणार आहे, कधी धावणार, कधी बंडल आपणार, काय निवडून यायचं दादा. तर तू सापडेल का 17 नंबरला? मला काळजी लागली दादाजी. पण योगायोग बघा, 17 नंबर नाव गेला, त्या मशीनीत 16 नाव बसली पहिल्यांदा, म्हणून दुसरं मशीन जोडावं लागलं आणि दुसऱ्या मशीनला पहिल्या नंबरला माझं नाव. त्यामुळे पोरांचं चाललंय, विशालचं नाव खाली घोडा खाली घोडा. देव म्हणतो तुझी वेळ आली पोरा, तुझं नाव वर येणार, वर येणार. आता 2 मशीनी येणार आहे. आज गेलं एक ती छापायची मशीन वर असते, मग डावीकडे हाताला एक मशीन असणार, उजव्या हाताला एक. डाव्या हाताला जी मशीन असणार दीपकराव दाखवतात, डाव्या हाताला ही मशीन असणार, डाव्या हाताला अशी डाव्या हाताला असणार, त्यात 16 नाव असणार. आता डावा हात हा अशुभ असतो, त्यामुळे डावा हाताची मशीन हात लावायची नाही. उजव्या हाताची मशीन, उजव्या हाताची मशीन 5च नाव असतात, 4 नाव एक नोटा. सगळ्यात वर आपलं नाव असतं विशाल प्रकाश पाटील, पुढे लिफाफा असणार, एक बटन दाबायचं. लय आता अवघड राहिलं, देवाने सोय करून दिली. हा लिफाफा बंद पाकीट या प्रेमाचं आहेर तुम्ही मला द्यायचं. या लिफाफ्यातून, या पाकिटातून एक संदेश दिल्लीला पाठवायचा. हा संदेश दिल्लीला पाठवायचा आहे की सांगलीच्या लोकसभेचा खासदार तुम्ही दिल्लीत बसून ठरवू शकत नाही. हा सांगलीचा लोकसभेचा खासदार तुम्ही मुंबईत तुमची मांडवली, सेटलमेंट, अर्थकारण, राजकारण करून ठरवू शकत नाही. सांगलीचा खासदार ठरवणार ती सांगलीची जनता ठरवणार, पलूस तालुक्यातील लोक ठरवणार, या भिलवडी गावची लोक ठरवणार.
हा संदेश आपल्याला पाठवा. आणि जे कोण जिल्ह्यात या आमच्या एकीला नजर लावायचा प्रयत्न करतो त्याचा बंदोबस्त ह्या निकालातनं 4 जूनला लावायचा आहे. ही आता आमची जोडी अगदी गट्टी खूप टाईट बसलेली आहे. आमच्या अडचणी आहेत, त्यांना अडचणी आहेत, आम्ही समजून घेऊ. विमानात बसलोय, पायलट कोण आहे तुम्हाला माहित आहे. आमचा पायलट एवढा तयारी आहे की तो बाहेर रिमोट कंट्रोलला पण विमान घेतोय बरोबर दिल्लीला. लय काय काळजी करायचं काम नाही. सगळ्यात जास्त मताधिक्य या मतदारसंघात तुम्ही मला देणार आहे याला म्हणजे मला खात्री. या पलूस तालुक्याने एकटाच तालुका जो मागच्या वेळी आपल्याला आघाड दिला होता, या पलूस तालुक्यात 40,000 मताचं मताधिक्य तुम्ही देऊ शकता, एवढी तुमच्या लोकांची ताकद आहे. आणि त्या जोरावर 2 ते 3 लाख मताने आपला विजय होणार आहे, हे लक्षात ठेवा. 2 ते 3 लाख मताने प्रत्येक तालुक्यात, तासगाव तालुक्यात सुद्धा वारं बदलले, जोरदार लोक आपल्या मागे लागलेली आहेत. त्यामुळे या निवडणुकीत काँग्रेस पक्ष बळकट करण्यासाठी हा काँग्रेस पक्षाचा लिफाफा आहे. हा लिफाफा ज्यावेळी 4 जूनला निवडून येणार त्यावेळी 4 जूनला ह्या लिफाफ्यातून बाहेर आपला हातच येणार आहे, हे लक्षात ठेवा. काँग्रेस बळकट करा. येणाऱ्या निवडणुकीत मला आपण सगळ्यांनी ताकद द्यावी विनंती करतो आणि आपल्याला.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.